बातमी राजकीय वर्तुळात आता पाहिजे. अजित पवारांनी महायुतीतल्या वाचाळवीरांविरोधात भाजप हायकमांडकडे नाराजी व्यक्त केली आहे. भाजपचे खासदार अनिल बोंडे, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांनी केलेल्या विधानाची अजित पवारांनी तक्रार केली आहे. त्यामुळे आता भाजप शिंदे गटाच्या वाचाळवीरांविरोधात महायुतीतून नाराजी व्यक्त होऊ लागली आहे.
कुठल्याही सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखीन कुणी असो, वाचाळ वीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतोय. कुठेही वेडेवाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना, महायुतीच्या सरकारला, घटक पक्षांना अडचणीत आणू नये. ठीक आहे, राग येतो, आम्हाला येतो.
मला असं वाटतं की अजितदादाने कोणाकडे तक्रार केली आहे मलाही माहिती नाही, किंवा अशी तक्रार झाली आहे की हेही मला माहीत नाही. पण nitesh rane हे हिंदुत्वाकरता काम करतात, ते हिंदुत्ववादी आहेत.
अजितदादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. हिंदुत्वावर आमच्याकडून कुठलीही तडजोड होणार नाही. मला अपेक्षा होती की जे आमची दिल्लीला तक्रार करतायत त्यांनी आमच्या ह्या गणेश चतुर्थीच्या निघालेल्या मिरवणुकीवर ज्यांनी दगडी मारली त्याच्याबद्दल पण एकदा तरी निषेध केला पाहिजे होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.